सह्याद्री ट्रेकर्स आबिटघर कर ध्यास गड किल्ल्यांचा या मोहिमेतून आतापर्यंत बरेचसे गड सर केले. बरेचसे गड सर करत असताना शक्यतो ते गड ट्रेक करूनच आम्ही येत असतोय. आज पहाटे 4:30च्या दरम्यान हरिश्चंद्रगडाच्या पायथ्यापासून आम्ही केलेला प्रवास आज 6 वाजून 15 मिनटं झालेत. आम्ही थेट हरिश्चंद्रगडाच्या टॉप व्ह्यूवर आलो आहोत. आम्हाला अंधाऱ्या रात्रीत पहाटेच्या प्रवासात ज्या गाईडने इथे आम्हाला मदत केली तो आमचा अनिकेत. या अनिकेतने आम्हाला ह्या अतिशय खडतर प्रवासात टॉर्च बॅटरी सोबत घेऊन जो उजेड दाखवला व आम्ही हरिश्चंद्रगडावर पोहोचलेलो आहोत. प्रथमतः त्या अनिकेतचं कौतुक करावं तेवढं कमीच पडेल. तो प्रत्येकाला या गडावर येताना मुंबई असेल, पुणा असेल किंवा इंडियातून जे पर्यटक किंवा दुर्गप्रेमी येतात त्यांना घेऊन अनिकेत हा गाईडच्या रूपात आपली भूमिका रोख बजावत असतोय. हरिश्चंद्रगडाचा इतिहास खूप मोठा आहे. भौगोलिक इतिहास तर आहेच, परंतु हरिश्चंद्र राजा, तारामती राणी इथे वास्तव्यात होते असा इथला इतिहास आहे. पाठीमागे कोकणकडा आहे, इथे मंदिर आहे, त्यालाही खूप पौराणिक महत्त्व आहे. काही वेळात त्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल अनिकेतच्या माध्यमातून. छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर
गणेश भोईर, भूषण पाटील,
अच्युत प्रखंडे, चंदू नाना पाटील, साहिल पाटील,
कुशाल पाटील, रुपेश मरगर, ओंकार पाटील.
डोंगर राहणार.
आणि गडामध्ये आणि किल्ल्यामध्ये बराचसा फरक आहे. म्हणजे म्हणजे हा जे शिवाजी महाराजांनी लढाई करून जे किल्ले जिंकले ते किल्ले म्हणतात आणि जे साधना करतात ऋषी, योग ऋषी, तपश्चर्या करणारे लोक इथं त्यांना गड म्हणलं जातं.
बरोबर, साधर्म्य. हो, तपश्चर्या.
आणि हा हा विश्वामित्र ऋषीचा गड आहे. आणि हा हरिश्चंद्र राजा जो आहे हा आहे अयोध्याचा.
हो. हो.
अयोध्याचा असल्यामुळं हा सत्यवादी आणि त्याच्याकडे कोणी काय मागितलं हे ते तो देतच होता, दानशूर होता तो.
हो हो.
देव लोकांमध्ये म्हणजे अशी मिटिंग आपण म्हणतो ते सभा भरली होती.
हो.
तेव्हा नारद मुनीने काय सांगितलं की म्हणे देवा आधी देवा इंद्र देवा म्हणे अयोध्येमध्ये म्हणे राजा हरिश्चंद्र आहे, इतका सत्यवादी आहे आणि इतका दानशूर आहे की कोणी काही मागो, काही जे काय असेल तो देतोय देतोय, काही गोष्टी करतोय म्हणे तो. तर हा विश्वामित्र ऋषी पण तिथं म्हणजे सभेला उपस्थित होते. तर उपस्थित असल्यामुळे तर हा काय मला काही 60,000 वर्ष मी तपश्चर्या केले आणि सगळे 33 कोटी देव मी जे सांगेल ते ऐकतात, जे काही वाटेल ते करतात. आणि हा सत्यवादी म्हणजे हा किती असेल, हा, तर म्हणे बघतो म्हणे हा सत्य कसा देत नाही हा बघतो मी. नंतर तो खाली आला, नंतर पृथ्वी तलावरती आला. मग तो विचारच करू लागला का याचा सत्व कसा घ्यायचा हा बघायचा नाही का, हा परीक्षा घ्यायची याची, हा किती सत्यवादी आणि किती दानशूर आहे बरं हा बघायचा आपण.
परीक्षा घ्यायची.
नंतर मग तो एक दिवशी काय झालं की राजे राजांमध्ये ते पूर्वी राजे जे होते ते शिकारी करायचे जंगलात जंगलातून जाऊन नाही का.
हो. हो.
तर त्यांनी त्याची <clears throat> group घेतला राजा हरिश्चंद्र आणि तो शिकारीच गेला. शिकारीला गेल्यानंतर हा विश्वामित्र त्याच्याच पाठीशी होता का नाही, त्याला सत्व घ्यायचा होता. तर दिवसाची 12-1चा टाइम झाला दुपारी, ते एका झाडाच्या सावलीला बसले पाणी प्यायला, म्हणजे त्यांचा ग्रुप कोणता, राजा हरिश्चंद्राचा.
हो.
नंतर म्हणे थोड्या वेळाने आपण पाणी बिणी पेलो की मग नंतर आपण शिकार करायला जाऊ जंगलामध्ये घुस मध्ये नाही का. तर हा तेवढ्यात राजा हरिश्चंद्राला थोडीशी झोप लागल्यानंतर <clears throat> हा त्याच्या स्वप्नात गेला. स्वप्नात गेल्यानंतर हा काय म्हणतो, राजा हरिश्चंद्रा तुझा राज्य देतो की सत्व देतो?
हो.
तर म्हणतो काय करावं म्हणे, वचन दे म्हणे मला. ठीक आहे, वचन घेतला. त्यावेळेस आपण काय एक शरद लावतो, काहीतरी गोष्टी करतो नाही का, पैज लावतो, तर ते वचन घ्यायचे, म्हणे वचन दे मला, मागायचं ते माग.
हो हो. पैज लावतो. हम्म. बरोबर.
तर म्हणतो तुझा राज्य देतो की सत्व देतो? तर म्हणतो ऋषीमुनी म्हणे मला थोडा 5-10 मिनिटाचा का म्हणा काय असे अवधी द्या, नंतर मग तुम्हाला मी सकाळी सांगतो. ठीक आहे म्हणे चालेल. तर घरी आला तर आता त्याची पत्नी कोण, तारामती, बरोबर, तारामती राणी तिची.
तारामती.
तर पत्नीला विचारायला लागला की तारा म्हणे, आणि काल म्हणे आम्ही शिकारीला गेलो तर मला नुसती झोप लागल्यासारखी झाली, परंतु माझ्या एक ऋषी स्वप्नात आला आणि त्यांनी माझा वचन पण घेतला आणि तो म्हणतो तुझा राज्य देतो काही सत्व देतो, तर द्यायचा काय? आता काही गोष्टी म्हणजे दोघांच्या सल्ल्यानेच होतात नाही का.
हो.
तर म्हणे काय द्यायचं? तर म्हणतो, तर तिने काय सांगितले की राज्य म्हणे आपण आपला राज्य देऊ, सत्व द्यायचा नाही.
हम्म. बरोबर.
<clears throat> बरं ठीक आहे म्हणे चालेल. आता तो तो सत्वच घ्यायला आलता, तो लगेच टपकला तिथं.
परीक्षा.
कोण? विश्वामित्र ऋषी. म्हण राजा म्हणे तू काल माझं वचन घेतलं आणि मला काय देतो, राज्य देतो की सत्व देतो? तर म्हण ठीक आहे म्हण, तुम्हाला माझं राज्य देतो. ठीक आहे म्हणे चालेल म्हण, राज्य तर राज्य, कुठला मला एक वस्तू दे. म्हण हा राज्य घेऊन टाक. मग चला निघा म्हणे तुम्ही इथून नाही का. तर आता निघा म्हटला तर मग तारामती, त्यांचा मुलगा रोहिदास आणि राजा हरिश्चंद्र त्यांच्या अंगावरती कपडे सुद्धा देखील ठेवले नाही, सगळे काढून घेतले. राज्य द्यायचा ना, सगळं घ्यायचा काढून. ठीक आहे. ते चालता चालता पुढे गेले. त्यांनी काय केला, सूर्यदेवाला आदेश केला का सूर्यदेवा म्हणे तुझ्यामध्ये जेवढी शक्ती आहे, काय जेवढी शक्ती आहे म्हणजे प्रकाश, तर तेवढा म्हणे सोडून दे म्हणे, पूर्ण सोडून दे म्हणे, काहीच ठेवू नको, शिल्लक बाकी काहीच ठेवायचं नाही.
हम्म.
आता 60,000 वर्ष तप केल्या ऋषीमुनींनी, तेव्हा त्याला ते ऐकणं भाग पडलं. त्यांनी पूर्ण जेवढा काय प्रकाश होता, त्याच्या शक्ती होती अंगामध्ये, तेवढी सोडून दिली. तर इतकं म्हणजे असं त्याच्या पायात पायतांनी राजा हरिश्चंद्राच्या ते रस्त्याने निघून चालले होते. यांनी पुढे जाऊन विश्वामित्र ऋषींनी एका चपलाचं दुकान टाकलं. काय दुकान टाकल्यानंतर हा पुढे जाऊन उभा राहिला रस्त्यामध्ये, कोण ऋषी मुनी. आणि आता वरून एवढा प्रकाश सुटला होता की पशुपक्षी मरू लागले जंगलामधून, दगडांच्या लाया होऊ लागल्या. ज्या ह्या गारा म्हणतो ना आपण, काय सफेद गारा ह्या,
हो हो
गारगोटी.
हा गारगोटी, त्या गारगोटींची त्या लाया होऊ लागल्या, अशा ताडाताड दगड उडू लागली, एवढा प्रकाश सुटला वरून. नंतर हा पुढे गेला, म्हणे अहो महाराज म्हणे मुलाचे पाय पळतात, तुमचे पण पाय पळतात, पायतान नाही, चपला नाही, ते चला म्हणे आपल्या दुकान आहे म्हणे.
हो, चपळा.
नाही नाही म्हणे आम्हाला चपला बिपला काय नको, आमचे पाय नाही पळत म्हणे, चालू आम्ही. आता ते निघून गेले. सत्व द्यायचं नाही ना, ठीक आहे म्हणे.
हम्म.
आता हा असं ऐकत नाही, आता काय करावं. मग यांनी काय केला की एका जंगलाला आग लावून दिली. पुढं आग लावून दिल्यानंतर त्यांची तारातूट झाली, भयंकर आग लागली. आणि वरती सूर्याने सांगितलं की ऋषीमुनी म्हणे आता माझा प्रकाश कमी करतो म्हणे, पशुपक्षी मरू लागले म्हणे, जनी जनावर जंगलातून मारायला लागले, दगडांच्या लाया व्हायला लागल्या, प्रकाश कमी करतो म्हणे. ठीक आहे, तुझा तू काम करून घे. नंतर तिथून हे पुढे चालले, जंगलाला आग लागली, खूप भयंकर आग लागली, दगड पेटायला लागले, असे धडाधडा असे डोंगर पेटायला लागले. यांची तिघा मायलाखांची तारातूट झाली. हरिश्चंद्र राजा एकटा एकीकडे गेला निघून, तारामती रोहिदास बाळ एकीकडे गेला. त्यांचं काय कोणी कोणाला ओळख नाही राहिली. काही दिवस गेले असे, काही वर्षानुवर्षे गेले. आता शेजारी शेजारी गाव असत, एका आता पोटाला भूक लागलेली, राजा हरिश्चंद्र गेला त्या गावामध्ये, एक असा पासण्यासारखा गाव पकडा एखादा, तर त्या गावात गेला तर म्हण कोणाला गडी पाहिजे का म्हणे कामासाठी बा, आता पोटाला तर काही भाकर तुकडा पाहिजेलच.
बरोबर.
तर एक तिथं डोंब्या होता, म्हणजे हरिजन समाजाचा. तर मग डोंब्या होता, तर तो म्हणतो तू एक काम करशील का म्हण. तर म्हण काय म्हण, माझी मसनभूमी राखायची आणि कोणी आला का त्यांच्याकडून 5 रुपये घ्यायचे आणि प्रीत जाळून द्यायचं म्हणे, तेवढं राखायचं आणि एक राजाने तेवढा भरायचा म्हणे. काय ठीक आहे म्हणे चालेल, पण महिना काय देशाल तुम्ही? तर म्हणे हे तुला 4-5 रुपये काय असतील ते देऊन टाकेल म्हणे, आणि 2 टाईम जेवायला सकाळी संध्याकाळी, बस एवढा देईल तुला, तेवढा राजन भरायचा आणि मसनभूमी राखायची. ठीक आहे म्हणे चालेल. आता हा तिथं महाराज गडी राहिला, काही दिवस झाले. आता इकडे तारामतीचं काय झालं, ती पण आता एका ब्राह्मणाच्या इथं भांडी कपडे बिपडे धुवायला ती राहिली. तिला पण 4-5 रुपये रोज चालू झाला. पण ब्राह्मणानुसार तर ती म्हणते, मालक म्हणे माझा मुलगा पण आहे माझ्यासोबत, त्याला कुठं सोडू मी, नाही का. आता आपला मुलगा सुद्धा आपली आई सोडू शकत नाही, नाही का. तर म्हणे कुठं सोडू त्याला. तर म्हण तारा म्हणे एक काम कर म्हणे, त्याला पगार बिगार काही नाही, त्याला फक्त जेवायला भेटेल म्हणे. पण आता लहान मुले ते त्याला काय पगार देणार, तो काय करणार आहे, नाही का. तो खेळेल म्हणे माझ्या मुलांबरोबर, नाही का. काही दिवस गेले तर तो त्या मुलांबरोबर ब्राह्मणाच्या बागेत जायचा, फुला तोडायचा आणि देवाची पूजा दर दिवसा नियमाप्रमाणे तो करायचा. आता करायचा नंतर त्या ब्राह्मणाला एकदम चांगला वाटला महिन्या 2 महिन्यात की हा मुलगा आपल्या मुलांबरोबर जातो आणि देवाची पूजा बिजा व्यवस्थित करतो ठेपाठापामध्ये. तर एक दिवस म्हणतो तारा का म्हणे आपल्या करू आपण महिना, तो देवाची पूजा करतो ना, त्याला 3 रुपये रोज देऊन टाकेन मी. ठीक आहे म्हणे, तुमचे मालक तुमच्या मनावरती, नाही का. आता मी काय सांगणार आहे, आता फक्त 2 टाइम जेवायला तुम्ही सांगितलं तर मी काहीच बोलू शकत नाही. म्हणा ठीक आहे चालेल. आता विश्वामित्र ऋषी यांचा हा पाठीच होता तो त्यांच्या सत्व घ्यायसाठी. आता असा करता करता एक दिवशी काय केला की विश्वामित्र ऋषी आणि त्या बागेमध्ये जाऊन आणि नाग होऊन बसला. काय नाग होऊन बसला आणि एका फुलाच्या झाडामध्ये जाऊन तो नाग होऊन बसला. तेव्हा ही मुलं सकाळी ह्या टायमात फुलं तोडायला गेली. फुलं तोडण्याकरता गेली, ती फुलं तोडता तोडता आणि त्या रोहिदासाला तो नागाने डवस केला. केल्यानंतर तो लगेच झटचपट म्हणजे लगेच मरण पावला. तो मरण पावल्यानंतर हे 2 मुलं होती ब्राह्मणाची, ती लगेच धावत पळत आणि घरी गेली. ते म्हणले तारा का म्हणे आपल्या रोहिदासाला म्हणे सर्प चावला आणि तो लगेच मरण पावला म्हणे. त्याने आई बाबा असा काहीच केला नाही म्हणे, लगेच झटक्यात मरून गेला म्हणे. ती धावत पळत आणि ती आली तिथं. आता तर रडता रडता ती एकूण झाली, अख्खा दिवसभर रडत बसली, पण काय करणार. संध्याकाळ झाली, 8 वाजले, आता काय करावं. आता तिने विचार केला की आपले महाराज पण कुठे गेले, ते का मेले का काय झाले, त्यांचा पण शोध नाही. तेव्हा आता आपण ह्या मुलाला अग्निकष्ट कुठेतरी द्यायला पाहिजे. ती चालत चालत आणि त्याच गावात गेली नेमका ती, कारण मसणभूमीच त्या 2 गावांची तिथं होती मध्यवर्ती. आता तिने सरपण थोडा जमा केला, इकडून तिकडून लाकडं गोळा केली आणि चिता रचली आणि त्या मुलगा ठेवला. आणि मुलगा ठेवल्यानंतर त्याला आग लावली. आग लावली, पण हे महाराज इकडे होते ना, याला ते सतोच घ्यायचा होता. लगेच गावात गेला, म्हणे अरे डोंब्या म्हणे तुझा गडी काय झोपलाय म्हणे, तिकडे चिता जळ सुटले म्हणे. हा, चिता जळ सुटले आणि तू तुझा गडी काय करतोय म्हणे. ठीक आहे म्हणे. त्याला उठवला, तो गेला. पण हो बाई म्हणे, 5 रुपये द्या म्हणे, ते प्रीत जाळायचं. म्हणे माझ्याकडे पैसे नाही येत. महाराज म्हणे माझ्याकडे पैसे नाही. ओळख नाही ना त्यांची, ओळखच राहिली नाही. तो कोण ती कोण हे काही ओळख नाही. म्हणे माझ्याकडे पैसे नाही. 2-3 वेळा विचारला नाही. अर्धा कच्चा वाचा भाजलेला होता, ते थोडं जळत आलता. त्याने काय केलं, तंगडीला धरला, त्या मुलगा फेकून दिला. कोणा? राजा हरिश्चंद्रने. फेकून दिल्यानंतर आता काय करावं, त्यांनी ते राजनातून पाणी घेतला आणि ते बंद करून टाकले. बंद करून टाकल्यानंतर तो निघून गेला. पैसे दिले नाही, मग तो निघून गेला. आता काय करावं, तिनं त्या मुलगा उचलला. आता काय करावं, त्या गावात गेले. असा देवीचा मंदिर होता, त्या मंदिरामध्ये जाऊन बसली. असं दिवाळाला अंग टाकलेला आणि रडता रडता ती झोपी गेली तिथंच. रात्रीची 12, 1, 2 वाजली, झोपी गेली. आता काय करावं, विश्वामित्र ऋषी गेला आणि त्या रोहिदासाचा पोट फाडला. काय पोट फाडला, त्याच्या पोटात जेवढी काय असे आतडी काय असतात ते त्याने त्याच्या गळ्यात टाकले. कोणाच्या? तारामतीच्या. तारामतीच्या गळ्यात टाकल्यानंतर ते रगत हातांनी तोंडाला चोळला तिच्या. परत फिर गावात गेला वापस. म्हणे डोंब्या म्हणे, अरे आपल्या गावामध्ये लास आले म्हणे, लास, आणि ती मुलं खाते म्हणे, चला बघायला म्हणे. म्हणे खरंच तर म्हणे हा. आता आपण 4-6 जण जमलो आणि गेलो बघायला, खरं काय खोटा. गळ्यामध्ये आतडी, तोंडाला रगात, म्हणजे खाले ना पोट फाडेल दिसलेला. आता काय करता म्हणे, हिला मारेल कोण म्हणे. अरे डोंब्या म्हणे, कोण मारणार आहे दुसरा म्हणे, तुझा गडी म्हणे, कोण हार्या तो मारेल म्हणे. ठीक आहे म्हणे, त्याला सांगतो. गेला घरी. घरी गेल्यानंतर म्हण हर्या म्हणे, आपल्या गावात एक लास आली म्हणे, ती मुलं खाते आणि तिला मारा लागेल तुला म्हणे. आता गडी म्हणजे मग तो त्याला मारणंच आहे, मालकाचा हुकूम आहे, ते काम कर्तव्य, आपण पगार घेतोय त्यांचा. हरिश्चंद्राचा गड घोषित केला गेलाय. आणि हा जो मंदिर जो आहे तर हा सगळा हा स्वयंभू आहे, याचा कुठंच लिखित नाही आहे किंवा पोथी पुराणामध्ये कुठंच नाही. आणि कोणाला आता आपल्यापेक्षा काही लोक म्हणजे पुढे गेलेत. कोण हेलिकॉप्टर बनवला, कोणी विमानं बनवली, कोणी जहाज बनवले. अहो किती माणूस बोलतंय, फक्त साजिंत करायचं राहिलं, म्हणजे मेला तर त्याला जीव याचा एवढंच राहिलं फक्त शिल्लक, काहीच नाही राहिलं. एवढी दुनिया पुढे निघून गेली, बरोबर. म्हणजे अशा काही गोष्टी आता ते याचा लिखित काहीच नाही. हा सगळा स्वयंभू आहे, आदिमाया शक्तीनं बनलेलं आहे. इथे एक लेख आहे ह्या याला, ह्या दिवाळी ना, ह्याच दिवाळी ना याला लेख आहे. पण कलेक्टर येऊन ते मस्त असे मोठमोठाले शिक्षण झालेले अधिकारी, मोठमोठाले अधिकारी, क्लास 1 अधिकारी येऊन गेले, पण त्यांना ते काय त्याची उल्लेख घडला नाही. मग ते कुठल्या भाषेतले, ते का देवांच्या भाषामधले का काय काय नाही, हे काही सांगता येणार नाही. म्हणजे असे तर हा त्याच्या नावाने हा घोषित झाला हरिश्चंद्राच्या, बाकीचा काहीच नाही.
हे जे मंदिर आहे ते काय नंतर रिपेअर झालंच नाही का?
हे म्हणजे कसं आता हे पुरातत्व विभागाकडे हे त्यांनी करायला पाहिजे असे.
नंतर हे सिमेंट वगैरे नाही लावलेलं का?
हे नंतर आहे ना, हे सिमेंट जे लावले ना ते नंतरला लावलेले.
लावलंय काय? हां,
आता हे लोखंड सुद्धा नंतर टाकलेले, म्हणजे काही कोणीतरी जे असते कलाकार.
तेच बघत होतो मी म्हणजे
तर मग हे कसे माहिती आहे का, हे जे आहे हे लोखंड जे काढलं ते इकडं होल मारला असं नाही का, होल मारून मग लोखंड तिकडे टाकून मग इकडं असं केलं, मग सपोर्ट म्हणून त्याला दिलंय, असं काही नाही.
ते पडायला लागले असेल ना, सपोर्ट होतो.
आता एवढंच माझ्याकडे होताच तुम्हाला
हा.
बरं.
सांगायचं, मला पण वेळ नव्हती, पण म्हणलं आता हे बघा ऐकायसारखे भाऊ माणसं असले तर सांगू शकते, नाही तर कधी कधी मी गायब होऊन या पोरासारखं आलो, काका सांग हरिश्चंद्राची, कोणी टेप लावायचा तर कोणी नाचायचा तर कोणी काय करायचा, मग जरा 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 जायचं इतकं इतकं, हा काका काय झालं, आम्ही ते तिडून तिडे पुढे झालं, असं सांगत सांगत इथपर्यंत आणायचे.
बरं.
चला आता कोणी ऐकणार नाही तर नसतात, चांगलेच लोक ऐकतात,
सगळेच ऐकणारे नसतात ना काका. पूर्वीचा भाग सत्य मानणारी लोक कमी आहेत आता.
कमी येतात.
हा, आता जे ज्यांना पटतंय ते ऐकतात, ज्यांना पटतच नाही आता आताचा भाग ते ऐकतच नाही ना.
ते काय म्हणतात हाताची पाशी बोटासारखी नाही. आता इथं लोक येतात, आता हा जागृत आहे, तुम्हाला सांगतो याच्याजवळ अजून शक्ती, तर तुम्हाला सांगतो, पण आपल्या लोकांनी मानव लोकांनी काहीच ठेवलं नाही.
हम्म.
आता दोन पुण्यातले डॉक्टर आले ते लॉकडाऊन खोललं, ते वयस्कर होते, तर असं मॅगी खायला बसले ते माझ्या हॉटेलवरती, तर म्हणला कुठले काय असं विचारपूस होते का नाही, तर म्हणे आम्ही डॉक्टर इथं, आम्हाला इमायना नेतात कुठं, म्हणजे किडण्या बिडण्या हे बसवते ना, तर आमच्या दोघांच्या सल्ल्यानं काय होते, म्हणजे माणसाला किडण्या बसू शकतो आम्ही, नाही का एवढा.
हम्म. ओके. हम्म.
डॉक्टर साहेब मग समजा तुम्ही किडण्या बसवतात, मग एक प्रश्न एवढा सांगा बघ तुम्ही. तर म्हणे काय, म्हणलं एक कोरोना कोरोना म्हणजे काय बन्या का रोग काय, आम्ही कॅन्सर हे समजू शकतो, हे काय गालाला हे होतं किंवा कुठे होतं नाही का, किंवा TB हे आपल्या माणसाच्या बरगड्या ह्या खराब होत्यात असं नाही का, हे दिसतात हे ते, मग कोरोना काय बा.
हम्म. हम्म. बरोबर.
अरे काका म्हणे विषय असे खरं सांगू का, तो मोठा गण प्रश्न टाकलाय, पेशंट आला का इंजेक्शन मारायचं, म्हणे काहीच नाही म्हणे. मग म्हटलं मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो याच्यावरती, म्हणे काय सांगू शकतात. म्हणलं आता तुम्ही म्हणतात हा रोग नाहीच आहे, म्हटलं हा देवाने हा चक्र फिरवलाय, ज्यांनी सृष्टी निर्माण केली ना त्यांनी चक्र फिरवलं, हा कलियुग चालू आहे, कोणी कोणाला ओळखना, तर देवाच्या समोर सांगतो ह्या दुनियामध्ये ना आई बहिणीला ओळखीना, बरोबर.
हम्म. हम्म. बरोबर.
मी 24 तास ह्या हॉटेलवरती माया तिथून माया म्हणजे त्या छोट्या मंदिरापासून रस्ता इकडं मुली मुलांच्या गळ्यात हात घालून चालले जातात, कोण काय करतात तर कोण काय करतात. तर एक मुलगा त्याच घडीला एक मुलगा मुलगीच्या गळ्यात हात घालून चालला होता वरती, या डॉक्टरने काय केला, बूट सोडला पायातला असा फेकून मारला, त्याच्या नेमका इथं कान फाडा, म्हणजे हा गेला त्याची शर्ट पकडला, तर तो म्हणतो का मारला मला, काय केला, त्यांना आणखीच बूट उचलला आणखीच मारायला सुरुवात केली. म्हणे मूर्ख म्हणे हा गार्डन नाहीये म्हणे, हा शिवमंदिर आहे इथं, हे असं करायला तुला लाज वाटायला पाहिजे का, सगळे करतात.
केल्याशिवाय कोणी नाही, बरोबर. पण त्याला मर्यादा आहे,
मर्यादा आहे.
मर्यादा पाहिजे आणि आपण कुठल्या ठिकाणी करतो त्याला
मर्यादा आहे. कुठल्या ठिकाणी हे बघा, तुम्हाला सांगतो, हे प्राणी कुत्रा, त्यांचा महिना निघाल्याशिवाय ते एकमेकाला मिलन होत नाही त्यांचा, म्हणजे त्यांचा भाद्रपद महिना.
बदवा बदवा बदवा.
हा बरोबर. कधी दिसतंय कोणाला पुढं? अहो हा माणसं कधी काही करू शकतोय, कधी फार काही करतात. अशा काही कला येतात. तर हे अशा काही गोष्टी येतात. तर क्षणभर जगायचा असला तर त्याचा मार्ग धरा. जरी कलियुग असेल, आता काही लोक यूट्यूबवाल्यांनी काय केले, फसवणूक केली लोकांची. कुठले लांबा लांबावाले लोक येतात. आता माझ्याकडं फॉरेनचे, चेन्नई, तेलंगण, कोलकाता इकडचे ग्रुप आहेत माझ्याकडे येणारे, लांबून लांबून. कशासाठी येतात? केवळ की हा खांब तुटला की दुनिया संपून जाणार आहे. पण असा काही नाही. अभंगामध्ये सांगितलंय, द्वारकेची संपदा आवगी घेऊन एकचक्र पाणी पंढरीला. श्रीकृष्णाचा अवतार कुठे? शंकराचा अवतार येतोय कुठं? अवतार आहे पंढरपूरला. विठोबाचा अवतार येतो. योगी 28 विटेवरी उभा. हरिपाठामध्ये सांगितलं. आता तुम्हाला हरिपाठ येत असेल. योगी 28 इटेवर उभा, तो शब्द आला हा तिथं असे. आणि ते परत काय सांगितलंय, नाही घडविला नाही बैसविला पुंडलिकाला भेटायला. आणि तो चैतन्याचा गाभ येतो, म्हणजे कोणीच बसवलं नाही त्याला. तुका म्हणे मूर्त जो म्हणे घडविती त्याच्या प्रती किडे पडो, मुखी प्रती किडे पडो. तर तो असा जसा जाऊन उभा राहिलाय,
मग त्याला घडवणारा कोणीच नाही.
कोणीच नाही. जो म्हणाल ना मी घडवलाय, त्याच्या मुखामध्ये तोंडाला किडे पडतील असं येतो शब्द येतो.
बरोबर आहे. किडे. ते माणसाचं कार्यच नाही.
असं माणसाचं कार्य नाही हा सगळा.
काका, एक प्रश्न विचारायचा आहे. हे ज्या मूर्त्यांचं ते ह्या केलंय, विद्युतीकरण किंवा तोडफोड केली, ती कोणी केली?
हा हा हे ज्या काळात मुघलांची ते होतं ना, त्या काळची तुम्हाला माहीत असली तोडफोड झाली किती नाही का. ते मला काय एवढं आता मी काय जास्त शिकेल नाही, तर म्हणजे मला काय एवढं म्हणजे सांगता येणार नाही.
नाही, म्हणजे असं तोडफोड झाली.
पण ज्या काळात म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये म्हणजे असे आता आमच्या आजोबा पंजोबा सांगायचे, हे जे चौकोनी खड्डे येतात यांच्यामध्ये हिरे होते, ते हिरे पण काढून दिले.
हां हां.
आता तुम्हाला सांगतो, माझ्या समक्ष घटने म्हणजे महालक्ष्मी पूजन होता, इकडं आम्ही पूजा करायला आलो लक्ष्मीपूजनच्या दिवशी इथंच उभा राहिलो होतो. ते इथून हे बघा, इथे एक दगड तुटून पडलाय, हा दगड, हा दगड अजून तोच होले. इथून असा प्रकाश पडला होता की आपला तिरंगी झेंड्याचा कलरचा प्रकाश आहे ना, आम्ही तिथंच उभा होतो, तिथून पडला पण ते तुटलं ते. मग आम्ही पोरांनी काय केला का, आम्ही 4-6 जण होतो का नाही पूजा करायला आलतो संध्याकाळच्या वेळात. पोरांनी आता त्यांच्याकडे ते मोबाईल मोठा नाही, त्यांनी फोटो बिटो काढून घेतला, बा बाकीच्यांना खरा नाही वाटणार म्हणून. हा अजून सत्वशील आहे आणि स्वयंभू आहे हा, पण आपण येताना नीटनेटका राहावा काही गोष्टी, बरोबर आहे का नाही? तर अशा काही गोष्टी आहेत. आता एवढा होता तुम्हाला सांगायचा, मला जेवढी माहिती होती आजोबा पंजोबांनी सांगेल तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवली, तुम्ही हे सांगायचा. नाहीतर एकदा नाशिकमधून एक असाच लीडर आला, तो जवळजवळ 50 एक पोरं होती, त्यांना सांगे हे शिवाजी महाराज तिथं तो गेला, मागून ते कॉलेजचे मोठे सर्व ते म्हणला, ते माझ्याकडे येऊन हसले. मी तिथं बसलो त्या मंदिराजवळ, कस्टमर नव्हते कोणी, मग बसलो होतो आपला उन्हामध्ये. म्हणला सर कुठून आले? तर म्हणे नाशिकमधून. त्यांना मी सहज प्रश्न विचारला, म्हणलं तुम्ही काय करता? म्हणे मी प्राध्यापक आहे मोठा म्हणे कॉलेजचा. ठीक आहे म्हणला. सर तुम्ही इथं आले कोणाच्या नावाने आले? तर मला ते लगेच म्हणजे सांगितलंच मी त्यांना, मला कोणाच्या नावाने आले? हरिश्चंद्राच्या नावाने. आणि तो पाठीच मागं उभा राहिला असं मी त्याला बघितलंच नाही. मी त्याच्या माझी पाठण, मी त्याला काय बघितलं नाही. मग म्हणल्या ऑर्गनायझरनी तुम्हाला काय सांगितलं? तर म्हणतो की शिवाजी महाराजांचा हे गड इथला अमका तमका हा गड शिवाजी महाराजांचा. म्हणला सर शिवाजी महाराज इथपर्यंत पोहोचलेच नाही ते काय, आणि हा गड शिवाजी महाराजांचा नाही, त्यांनी तुम्हाला काही चुत्या बनवला. पोरांना सांगितलं, काही पोरं ऐकत होते, आता कॉलेजचे पोरं म्हणजे मोठमोठे हो नाही का. तर मग ते म्हणत, आणि तो ऐकतोय पाठीमागं, मला असा चुत्यापणा कधी करसा माहित नाही ना दादा, मला माहित नाही, हा रस्ते चाललो रे, ह्या रस्त्यानं मला याच्यातली काही माहित नाही, बरोबर आहे का नाही? पण कोणाला काही सांगायचं नाही. तसं आहे युट्यूब वाल्यांचं.
ही जी शिल्प आहेत कोरीव काम केलंय
दरवाजा
हा
त्याने काय संदेश दिला जातोय, काय नक्की आहे?
सर एवढं काय मला काही सांगता येणार नाही, कारण कसं माहिती आहे का, आता हे स्वयंभू म्हणजे, पण एक अंदाज मला एक वाटत आहे की हे जे आहेत हे शिल्पकार म्हणावा एक, त्यांचे फोटो बशी म्हणजे तयार केलेले की 33 कोटी देवांचाच ते फोटो काढलेत, याच्यात काही समज घडणार खरं आम्हाला.
हा, बोला ना. हा. हो. मला एक तुम्ही मागे सांगितलं ना का हे जे खास खडले दिसतात त्यात हिरे असतील, म्हणजे हे विदाऊट प्रकाश, म्हणजे आता लाइटिंग लावतोय तेव्हा हे हिऱ्याने चकमकत असेल.
हा हा लाईट लाईट चकमक होत.
चमकत असेल मंदिर
हा.
हा बरोबर, हा हे असं ओरिजिनल.
ओरिजिनल.
हा तर हे जे फोटो आहेत आता हे बघा, हे हत्तीचं चित्र आहे, इथे एक कोणतरी देव बसलेले, इकडं काय हे असे देव आहेत. पण आता यांचं काय आपल्याला लिहिलेलं नाही, म्हणजे आपल्याला उल्लेख काय घडणार आहे असं
आणि लेवल असतं तरी आपल्याला समजलं नसतं, भाषा ती होती.
समजलं.
ती होती. हा पण आता हे बघा, ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी लिहिली काय, तर त्याने आपल्यापर्यंत पोहोचवली, कारण का आपल्याला समज घडावा म्हणून.
<laughs>
ते एक देव अवतारी माणूस होता, पण तो मानव अवतारातून हे झालता का.